करण भाऊ आहेत आणि इकडे सर्जेराव चव्हाण आहेत. दादा नमस्ते. आज सुंदर असा बक्षीस वितरण समारंभ सोहळा पार पडला.
नमस्कार, नमस्कार.
अ, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. काय सांगाल, कशा पद्धतीनं आजचा हा अनुभव होता तुमच्या?
खरं तर हा अविस्मरणीय क्षण आहे, कारण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि पैलवान चंद्रदादा पाटील यांच्या हस्ते Fortunerची चावी देऊन आणि आमचा सगळ्यांसमोर सत्कार समारंभ आयोजित करून आणि सत्कार करून आम्हाला सन्मानित केलं, त्याबद्दल खरोखर मनापासून आनंद वाटतो. आम्हाला आज पहिली वेळेस मनापासून आमचे जे आमचा जो लखन आहे आणि सर्जा आहे याच्याबद्दलचा गर्व आणि अभिमान खऱ्या अर्थानं आम्हाला आज नक्की झाला. याचं कारण असं आहे की इतका मोठा सन्मान आणि सोहळा त्या दोन नंदीमुळं आम्हाला मिळाला. मला माझ्या मनोहर शेठ माझ्या भावामुळं आणि त्या नंदीमुळे इथे यायला भेटलं, त्याबद्दल मनापासून आनंद होतोय.
त्याचबरोबर आज उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी बीएमडब्ल्यूच्या मैदानाची सुद्धा घोषणा केली आणि त्याला सहमती दर्शवली. पुढच्या वर्षीची तयारी कशी असेल तुमची?
नाही, शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर भारतातील सगळे गाडा मालक आजपासूनच तयारी लागतील आणि चांगल्या पद्धतीने तयारी करतील, त्याच पद्धतीने आमची सुद्धा तयारी असेल.
ज्या पद्धतीनं श्रीनाथ केसरी मैदान हे सांगलीच्या घोड्याच्या माळावरती संपन्न झालं, त्याच धर्तीवरती आजचा कार्यक्रम सम- संपन्न झाला.
खरं पाहिलं तर ही एक इतिहासातली पहिली गोष्ट आहे की मंत्रालयाच्या समोरच्या जागेवरती किंवा वाय बी सेंटरमध्ये हा एवढा मोठा ऐतिहासिक सोहळा पार पाडा, ही इतिहासातली पहिलीच गोष्ट आहे.
बरं, आता मग कसं ठरलंय, Fortuner कोण घेणार आणि बाकीचं कसं ठरलंय सांगा एकदा प्रेक्षकांना.
कर- करण सांगाल.
करण कसं ठरलंय?
Fortuner काय सर्जेराव यांनी घेतली का आम्ही घेतली एकच घरचे संबंध, त्यामुळे सर्जेराव पाटलांनी.
बर, त्यांच्याकडे Fortuner जाणार आहे. आणि त्याचबरोबर दादा, तुम्ही एबीपी माझा एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये एक उल्लेख केला होता की तुमच्या कुटुंबामध्ये एक लग्न कार्य आहे, दिनांक सत्तावीस तारखेच्या दरम्यान आहे ते.
बरोबर, हो बरोबर आहे.
तर त्यावेळेस अ, त्या मंडपामध्ये लखन आणि त्याच्या शेजारी Fortuner उभी असणारे मंडपामध्ये काय सांगाल, तो अभिमान कसा असणार आहे तुम्हाला, तुमच्या जिल्ह्यामध्ये एवढं मोठं बक्षीस तुम्ही घेऊन गेला?
नाही, शंभर टक्के, कारण एवढा मोठा बहुमान होता, लखनने आणि सर्जाने Fortuner जिंकली तर त्याची एक जंगी मिरवणूक निघायला पाहिजे होती, परंतु देशमुख साहेब घरचंच लग्न असल्यामुळे सत्तावीस तारखेला ते करू शकलो नाही. म्हणून म्हणलं योगायोग असा आहे की सत्तावीस नोव्हेंबरला लग्न आहे आणि त्या लग्नाच्या जागेवरतीच नवरदेव नवरीचं जे स्टेज राहील त्याच्या बाजूलाच एक Fortunerसाठी आणि एक लखनसाठी तिथं स्टेज करू आणि तेच त्यांचा सन्मान राहील.
तुमचा एक जिवलग बैलाचा सांभाळ करणारा व्यक्ती म्हणजे आवी दादा. अं, पायात चप्पल नव्हती घातली दोन महिने आणि मला वाटतं त्या दिवशी तुमचा व्हिडिओ पाहिला, तुम्ही त्याला अं, दुकानात घेऊन गेला, ते म्हणजे ती एक तपश्चर्या केलेली आणि त्याचं फळ कुठंतरी मिळालं.
हे बघा, त्याची फार मोठी मेहनत आहे लखनला घडवण्यामध्ये पण, आणि या सगळ्या शर्यतीमध्ये तोच लखनला सगळ्या वेळेस सोबत राहतो. आणि त्याने दोन महिन्यापासून चप्पल सोडली होती, त्याने एक शपथ घेतली होती आणि त्याच्यासाठी त्याचे जे दोन महिन्याचे परिश्रम होता, म्हणून मला कुठेतरी वाटलं, आताच आपण इथं बोलताना बरेचसे वक्ते बोलले की त्यांचा जे बैल सांभाळतात त्यांचा गौरव झाला पाहिजे, त्यांचा सत्कार झाला पाहिजे. परंतु देशमुख साहेब, मी तुम्हाला आता इथं सांगतो की आवीला स्वतः दुकानात घेऊन जाऊन माझ्या हाताने त्याला बोट त्याच्या पायात घातला. आता हाच खऱ्या अर्थानं माझ्या दृष्टीने त्याचा सन्मान आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो की लग्नाच्या दिवशी त्याचा बायला जो तो राहील, बायला इतका सत्कार त्याचा पण राहील.
त्याचबरोबर आज अ, उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी दमदार असं भाषण केलं. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा सुंदर असं भाषण केलं. या भाषणातून तुम्हाला काय जाणवलं? अ, शेतकऱ्याबद्दलची त्यांची तळमळ कशी आहे?
नाही, शंभर टक्के तळमळ आहे. जर ती तळमळ नसती तर पुढच्या वेळेस बी एम डब्ल्यूचं पुन्हा मैदान ठेवायची त्यांनी ती घोषणा केलीच नसती. तर त्याच्यामध्ये त्यांचे शंभर टक्के शेतकऱ्याबद्दल शेतकरी सुधारला पाहिजे. आणि हा जो खेळ आहे, जो आपला बैलगाडा शर्यत आहे, याला चांगलं ग्लॅमर अजून याच्यापेक्षा जास्त मिळालं पाहिजे. याच्यासाठी त्यांचे ते शंभर टक्के मेहनत आहे आणि त्यांनी ते बोलून दाखवलं.
सर्जेराव दादा, Fortuner तुमच्याकडे ठेवण्याचा निर्णय कसा घेण्यात आला? काय काय डिस्कशन झालं?
हे बघा, ते आपशी आमची चर्चा आणि त्याच्यात मनोहर शेटचं यांचं बोलणं झालं. आणि मी आताही तुम्हाला सांगतो, जर करणला Fortuner लागत असली तर करण इथूनच मी त्याच्याकडे चावी जी चावी मिळेल ती करणला द्यायला तयार आहे, काही अडचण नाही माझी.
अ, करण भाऊ, तुम्हाला एक प्रश्न, अ, बक्षीस घेताना काय वाटत होतं? हातामध्ये एवढं मोठं सन्मान चिन्ह तुम्ही आणि चव्हाण साहेब एकत्र घेत होता, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे तुम्हाला ते बक्षीस देत होते, त्यावेळेस कट कसं वाटत होतं?
नाही, एक अविस्मरणीय क्षण होता, कारण विचार पण केला नव्हता आपण एवढ्या मोठ्या मंचावर आहे आणि एक आनंदाचा क्षण होता. मुख्य उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते सन्मान घेणं खूप
त्याचबरोबर अ, शिंदे साहेबांनी अ, सर्जाचं नाव मोठ्या आदराने घेतलं, त्यावेळेस तुमचा ऊर भरून आला.
हो ना, नक्कीच, कारण त्या बैलामुळे आपली ओळख आहे. त्या बैलाचं नाव घेतलं म्हणजे आपले एक अभिमानाचं गोष्ट.
पुढच्या
करण भाऊ प्रथमच मुंबईमध्ये आलेला आहात आणि सर्जामुळे शक्य झालंय. सर्व जी स्वप्न त्याच्याकडून पाहिलेली ती पूर्ण झाली का?
हो ना, हो ना. सर्व स्वप्न पूर्ण झाली, कारण त्यांना काही ठेवलंच नाही असं. आपण स्वप्न पण बघितलं नव्हते एवढं मोठं होईल नाव आपलं, त्यांनी न बघताच पूर्ण करून.
बर बरं, आणि अं, सर्जाचा साथीदार लखन, त्याविषयी काय सांगाल? कारण एक जिद्दी बैल आहे आणि अं, सातत्यानं त्याच स्पीडने पळतोय.
नाही, लखनचं सांगायचं तेवढं कमीच आहे, कारण तो एक सारखं तीन वर्ष झालं एक नंबर मध्येच पळतो. आमच्या शं शंकरपटात पण एक नंबर मध्येच पळतो आणि इकडे तीन फेऱ्यात पण एक नंबर मध्ये पळतो.
त्याचबरोबर जाता आता तुम्हा दोघांना शेवटचा प्रश्न, आगामी अ, भारतातली सगळ्यात मोठी दोन मैदानं येतात जी महाराष्ट्रातली जुनी परंपरेची आणि मानाची मैदानं संबोधली जातात. त्यातलं पहिलं म्हणजे वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि दुसरं म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज महाराजांच्या आशीर्वादानं चालतं ते म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान. काय सांगाल, कशा पद्धतीने या दोन्ही मैदानाची तयारी केली आणि कशा पद्धतीने तुम्ही सहभाग घेणार?
आणखीन तर आता गावाकडे जायची तयारी आहे खूप दोन दिवसांनी.
हं.
आणखी काय नियोजन नाही झालं, बघू आता मग भाऊला फोन.
दोन्ही मैदानात सहभाग घेणार?
दोन्ही भाई नाही हो, दोन्ही महिन्यात सहभाग केले.
हा, बऱ्याच अजून झाले.
आणखी पहिल्याच सतरा.
भाऊ, आम्हाला ही जोडी पाहायला मिळेल.
मी मी अगोदरच यांचं उत्तर देतो. खरोखर आहे, खरोखर आहे, म- पुसेगावचं मैदान आणि वडकीचं मैदान हिंदकेसरी असल्यामुळं ते खूप मानाचं मैदान आहे. त्यातल्या त्यात पुसेगावच्या मैदानाबद्दल सगळ्यालाच उत्कंठा असते. म्हणून आमच्या मनोहर शेठच्या पण मनात खूप दिवसापासून आहे की आपल्याला किमान पुसेगावच्या देवाचा, पुसेगावच्या मैदानातला आपल्याला गुलाल आपल्या अंगावर पडला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आमचे बंधू मनोहर शेठ असेल, कैलासभाऊ हिवाळे असतील, ते जे काही नियोजन करणारे ते आवी असेल, हे सगळे जण त्याच्यात बसून चांगलं व्यवस्थित चांगलं नियोजन करतील.
मला वाटतं पेडगावचं हिंद केसरी मैदानाचा गुलाल लखनने घेतलेला, लखन आणि अं, बकासूर होता आणि आता पुसेगावचं येते, अं, काय अपेक्षा राहतील?
बकासूर, हा. नाही, हे तर मी आत्ताच बोललो ना, प्रत्येकालाच वाटेल की एवढ्या मोठ्या मैदानाचं देवाचं मैदान आहे आणि तिथं आपल्या अंगावर गुलाल पडला पाहिजे, आपल्या बैलाच्या अंगावर गुलाल पडला पाहिजे. आणि हे बघा, त्याची जिद्द लखनची चांगली आहे, परंतु सगळेच नंदी चांगले पळणार असतात. सगळ्यांनाच ते मला जे वाटतंय ते सगळ्यांनाच वाटतं की आपल्या ग- नंदीच्या अंगावर आपल्या अंगावर गुलाल पडला पडला पाहिजे. त्या दृष्टीने सगळेच प्रयत्न करतील, परंतु ज्यांच्या नशिबात असेल ते नक्कीच भेटेल.
आता एक जाता जाता थोडासा खोचक प्रश्न आहे, मात्र विचारतो, प्रेक्षकांची मागणी आहे. जर आगामी दोन्ही हिंद केसरी मैदानामध्ये डोपिंग टेस्ट झाली तर या डोपिंग टेस्ट साठी तुमची प्रतिक्रिया काय, तुमचं मत काय?
आम्ही एक नंबरला त्याच्यासाठी तयार होऊ आणि सुरुवात करायची असली तर माझे लखनपासून करा, असं मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो. कारण जो खरा आहे त्याला कशीच अडचण नाही आणि जो पळतो तो पळतोच. म्हणून माझी त्या त्या गोष्टीला तुम्ही जो प्रश्न दिला त्याचे माझे होकार आहे.
बर, धन्यवाद.
चालते, धन्यवाद.
ओके.